जातीय भेदामुळे दरु दलित तरुणाला युक्रेनमधील नोकरी गमवावी लागली. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा मॉडर्न कॉलेजच्या प्राचार्यांवर गंभीर आरोप आहे, त्याबद्दलची ही ब्रेकिंग बातमी आहे. सक्सेस विद्यापीठातून नुकत्याच पदवीधर झालेल्या प्रेम बिराडे या तरुण दलिताला लंडनच्या हिथ्रो विमानतळावरील नोकरीची संधी गमवावी लागल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पुणे येथील त्याच्या पूर्वीच्या महाविद्यालयाने Modern College of Arts Science and कॉमर्सने आवश्यक कागदपत्रे सादर करूनही त्याचे शैक्षणिक प्रमाणपत्र तपासण्यास स्पष्ट नकार दिल्याने ही परिस्थिती उद्भवली. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख आणि राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी आपल्या अधिकृत सोशल मीडिया एक्स हँडलवर ट्विट करत हा गंभीर आरोप हा गंभीर जातीय भेदाचा प्रकार उघडकीस आणला आहे. प्रमाणपत्र तपासणीस नकार का? महाविद्यालयाने प्रमाणपत्र तपासणीस नकार देण्याचे कारण प्रेमची जात असल्याची आहे. नंदुरबारसारख्या गरीब आदिवासी जिल्ह्यातून युकेपर्यंत शिक्षणाचा खडतर प्रवास केलेल्या प्रेमला नोकरीसाठी आवश्यक असलेल्या प्रमाणपत्राच्या तपासणीसाठी महाविद्यालयाने जात विचारले. विशेष म्हणजे जेव्हा प्रेम लंडनला शिक्षणासाठी गेला होता तेव्हा याच महाविद्यालयाने हे प्रमाणपत्र तपासणीसाठी तपासणी करून दिले होते. आता नोकरीसाठी पुन्हा त्याच प्रमाणपत्राची मागणी केली असता महाविद्यालयाने हे प्रमाणपत्र देण्यास नकार दिला आहे. प्राचार्यांचा राजकीय संबंध चर्चेत. Modern College of Arts Science and कॉमर्सच्या प्राचार्या डॉक्टर निवेदिता गजानन एकबोटे आहेत. त्या भाजपची युवा शाखा असलेल्या भारतीय जनता युवा मोर्चाच्या महाराष्ट्र उपाध्यक्षा म्हणूनही कार्यरत आहेत. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या या राजकीय आणि वैचारिक संबंधावर बोट ठेवत त्यांच्या कृतींना जातीय पूर्वग्रहाचे आकार दिला असण्याची शक्यता वर्तवली आहे. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर म्हणाले की मनुवादी भाजपची भाजपशी त्यांचा प्राचार्यांचा राजकीय आणि वैचारिक संबंध पाहता त्यांच्या शैक्षणिक कारकिर्दीत अनुसूचित जाती एस सी, अनुसूचित जमाती एस टी आणि इतर मागासवर्गीय ओ बी सी विद्यार्थ्यांविरुद्ध जातीय पूर्वग्रहाने त्यांच्या कृतींना किती आकार दिला असेल याची कल्पना आपण करू शकतो. प्रेम बिराडेचे हे प्रकरण जातीय भेदभावाचे दुष्टचक्र कसे अजूनही दलित तरुणांना त्रास देत आहे याचे ज्वलंत उदाहरण आहे. प्रचंड सामाजिक आणि आर्थिक अडथळे पार करून आंतरराष्ट्रीय स्तरावर यश मिळवलेल्या एका होतकरू तरुणाला केवळ त्याच्या जातीमुळे नोकरी गमवावी लागली आहे. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी या प्रकार प्रकरणाकडे तातडीने लक्ष देण्याची आणि जबाबदारी निश्चित करण्याची मागणी केली आहे. प्रेमची ही कथा केवळ त्याची एकट्याची नसून जातीय भेदभावामुळे ज्यांच्या महत्त्वाकांक्षा चिरडल्या जातात अशा असंख्य दलित विद्यार्थ्यांची कथा असल्याचे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी म्हटले आहे. या गंभीर आरोपावर Modern College of Arts, Science and Commerce किंवा प्राचार्य डॉक्टर निवेदिता गजानन एकबोटे यांच्याकडून अद्याप कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. मात्र हे प्रकरण ज्याची जबाबदारी आहे त्याने निश्चित करावे असा अशी मागणी करत जातीभेदामुळे दलित तरुणाला युक्रेनमधील नोकरी गमवावी लागल्याचा आरोप ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी केला आहे. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे असेच नवनवे आपल्या नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद.